त्यावाल्यांनी पण मदत केली रिक्षा ढकलून बाजूला करायला, पण त्या लोकांनी त्यांना खेचून काढून मारत मारत गेटच्या बाहेरपर्यंत नेलं. त्याच्यामध्ये रिक्षावाल्यांनी त्यांना मारलं असेल, दुसऱ्या लोकांनी मारलं असेल, याच्याबद्दल आम्ही पुरावा नाही, त्यामुळे आम्ही पुढच्यावरती आक्षेप घेऊ शकत नाही. का तर कंटेम होईल, चुकीचं लिहून देऊ शकत नाही, गावं सुटलेले आहेत. मग हा जो वसायला प्रकार चाललाय ना, याला वाचा फोडण्यासाठी आमच्या शहजाद मलिक एक एक सेनापती, आमचे सैनिक आता या रस्त्यावर उतर.
Top 10 Maharashtra news चॅनलमधून मी दीपक कोटेकर. उद्या 15 ऑगस्ट आहे, देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. Vasai Virar शहर महानगरपालिकेचं नवीन आयुक्तालय तयार झाले. असं असताना स्वातंत्र्य दिनाची सर्व तयारी Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या वतीने चालू आहे. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर काँग्रेसचे सैजाद मलिक जे आहेत त्यांनी आमरण उपोषण पुकारलेलं आहे आणि जवळजवळ दुसरा दिवस त्यांच्या उपोषणाचा आहे. असं असताना आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरनं आयुक्त अनिल कुमार साहेबांनी त्या ठिकाणचं रिसॉर्ट तोडलं होतं. मग ज्या ठिकाणी हे 5 अधिकारी दोषी आहेत त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करण्यासाठी अनिल कुमार पवार साहेब का थांबतायत? या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत काँग्रेस महाराष्ट्र सरचिटणीस विजय पाटील आहेत. जाणून घेऊया याच्यावरती आता काँग्रेसची नेमकी काय भूमिका असणार आहे. विजय पाटील साहेब, आपण जर पाहिलं तर गेल्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून कोणत्याही आदेशाचं पालन न करता अनिल कुमार पवार यांनी रिसॉर्ट तोडला. मग आज हे 5 अधिकारी ज्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांचा गुन्हा सिद्ध झालेला आहे, त्यांनी गफला केलेला आहे, जवळजवळ सिद्ध झालेला आहे, तरी देखील आज एक व्यक्ती, तुमचा एक पदाधिकारी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलात आणि अनिल कुमार पवार साहेब म्हणतात की ते कायद्यात बसत नाही. काय करणार तुम्ही?
नाही, तुम्ही प्रथम रिसॉर्टचा बद्दल माहिती विचारली आणि तिथे काय जी मारामारी झाली, जे काय घटना घडली आणि त्या पर्यटकाचा मृत्यू झाला, त्याच्याबद्दल आम्ही प्रथम दुःख व्यक्त करतो आमच्या कार्यकर्त्याकडे, आमच्या वसईकराच्या वतीने. जे व्हायला नव्हतं पाहिजे ते झालं. पण व्हिडिओ जर पाहिला तर तो जाणून बुजून केलेला मृत्यू दिसत नाही. मी कायद्याची भाषा आहे, मी जर त्याच्याबद्दल बोलत असेल तर मी माफी मागतो. पण व्हिडिओ आम्ही कोर्टामध्ये पाहिला तर त्याच्यामध्ये त्या रिक्षावाल्यांनी मागे घेऊन ती चुकून त्या माणसाला थोडा धक्का लागला. आता रिक्षाचं वजन किती असेल, ती काय मोठी टेलर किंवा हेवी ट्रक नव्हती का बाबा त्याच्याखाली जाऊन तो मृत्युमुखी पडेल. लागलं कबूल करतो आम्ही. त्यानंतर ते रिक्षावाल्यांनी पण मदत केली रिक्षा ढकलून बाजूला करायला, पण त्या लोकांनी त्यांना खेचून काढून मारत मारत गेटच्या बाहेरपर्यंत नेलं. त्याच्यामध्ये रिक्षावाल्यांनी त्यांना मारलं असेल, दुसऱ्या लोकांनी मारलं असेल, याच्याबद्दल आम्ही पुरावा नाही, त्यामुळे आम्ही पुढच्यावरती आक्षेप घेऊ शकत नाही. पोलीस तपास करत आहेत, प्रशासन करत आहेत, आम्ही त्याबद्दल जरा पण हस्तक्षेप आमचा अधिकार पण नाही बोलण्याचा. पण जे काय घटना घडली आज ती माणसं आतमध्ये आहेत, त्यांचं लगेच MCR पण झाला, आज ते मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये आहेत. तुम्ही जर एका फोनवरती जर साहेबांना सांगितलं असतं की साहेब इथे जो खून झालेला आहे किंवा ज्या मृत्युमुखी पडलेला आहे त्याला त्याचं कारण असं असं आहे, तर आम्ही तोडायच्या ऐवजी आम्ही सील करतो. साहेब पटकन इथे कुठेतरी कायदा हातात घेऊन केल्यासारखं जमणार नाही. तर जर व्यवस्थितपणा जर साहेबांना समजून सांगितली असती तर एकनाथ शिंदे साहेब हे ग्राउंड लेवलला वरती आलेली माणसं आहेत, त्यांना गोरगरिबांची जाण आहे आणि कधी पण आपल्या हातून अन्याय होऊ नये हे आम्ही त्यांचं वर्षानुवर्ष, भले त्यांच्या पक्षात नव्हतो आम्ही, पण माझे जुने संबंध आहेत. साहेब जाणून बुजून कधीच अत्याचार करण्याच्या कधीच याच्यामध्ये नसतात, पण जर त्यांना व्यवस्थित समजावलं असतं, त्या अधिकाऱ्यांचं काम होतं की बाबा
विषय तोच आहे ना, एकीकडे अधिकारी जिथे त्यांना भूमिका घ्यायची होती. आता तुमचे जे सजाद मलिक आहेत या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि आज 24 तास उलटून गेलेले आहेत, त्यांचा बीपी वाढलेला आहे.
हां हां
असं असताना त्यांची तब्येतीत बिघाड आलेला आहे. उद्या देशाचा स्वातंत्र्य दिन आहे, मग भूमिका का नाही घेत? मग तिथे भूमिका घेऊ शकतात तर इथे भूमिका का नाही घेऊ शकत?
त्याचा जाब आता आम्ही मनाले साहेबांना विचारलं ना की तुम्ही एका फोनवर आदेश पाळले, तुम्ही बोलला की तपास चालू आहे, मग साहेबांना का नाही सांगितलं की बाबा साहेब यांच्या आम्ही कागदपत्र तपासतो, इथे करोडो रुपये खर्च झालेला आहे, ते लिगली आहे की इनलिगल आहे त्याचा तपास करून आम्ही पाहिजे तर सील करतो, त्याचं बाजूला राहून द्या.
बरोबर.
पोलिसांना यांच्यावरती जे काय मृत्युमुखी पडलेत, जे त्यांच्यावरती कलम लावतील ते पोलीस करणार आहेत आणि आम्ही इथे सक्त रिसॉर्ट ताब्यात घेऊन तुमच्या नेतृत्वाखाली त्याच्यावरती कोणा माणसाला आतमध्ये न जाऊन देता, कुठे हालचाल न होता त्याचा सांभाळ करणं. त्यांच्या तपासामध्ये यांच्या ज्यांनी तक्रार केली आहे तर ते तपासाची फाईल पाहिली, ते अधिकारी त्या दोषी म्हणून त्यांनी तपासामध्ये लिहिलेलं आहे. मग आमचं मत आहे की प्रायोरिटी म्हणून जसं पोलीस एखाद्या माणसाला नेतात तर माननीय कोर्ट त्यांना काय लगेच दोषी म्हणून समजत नाही आहे, पण ठीक आहे प्रोसिजर चालू आहे, त्यांना आतमध्ये टाका, हां तुम्ही तपास करा, त्यांची काय जे काय त्यांनी हत्यारे वापरले असतील, काय असेल, ती रिकव्हरी करा. आता तर तुमचा तपास पूर्ण झालेला आहे. आमचं मत नाही की त्यांना कायमचे सस्पेंड करा. आमचं एकच मत आहे की सक्तीने कमीत कमी तुमचा सक्तीच्या रजेवर पाठवा, कारण त्यांना हे फक्त हेरिंग, ते पण सुद्धा देशाचे नागरिक आहेत, त्यांना सुद्धा सवलत दिली पाहिजे.
सक्तीचे रजेवर पाठवा.
समजलं ना? आम्ही काय असं बोलत नाही की त्यांना सस्पेंड करा किंवा जेलमध्ये टाका. खरं म्हणजे हा फ्रॉड आहे, हा पब्लिकच्या पदाचा त्यांनी गैरवापर केलेला आहे. खरं म्हणजे हे शिक्षेला पात्र आहेत. यांना पोलिसांच्या आर्थिक गुन्ह्याच्या ताब्यात सुद्धा द्यायला पाहिजे होतं. पण आम्ही सुद्धा माणुसकी ठेवतोय की बाबा ते सुद्धा नागरिक आहेत, तर त्यांना थोडंसं सुविधा द्या, त्यांचा तपास आहे. पण आमचं आता एकच म्हणणं आहे, कमीत कमी की सक्तीचे रजेवर पाठवा जिथपर्यंत त्यांच्यावरती पूर्ण कारवाई होत नाही. जर केलं नाही तर उद्या हे नवीन वास्तूच्या ठिकाणी पहिला झेंडावंदन होणार आहे आणि हा काळिंबा आहे समोर हे उपोषणाला बसण्यात हा काळिंबा पुरा देशामध्ये दाखवला जाईल आणि यांची नाचक्की होईल, याची यांनी थोडी तरी जाण ठेवावी, एवढीच मी यांना विनंती करतो.
खरं आहे, उद्या देशाच्या स्वातंत्र्याचा दिवस आहे आणि असा असताना Vasai Virar शहर महानगरपालिकेचा पहिला स्वातंत्र्य दिन आहे आणि असं असताना पहिल्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जर तुम्ही एका ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा करत असाल आणि दुसऱ्या ठिकाणी तुमच्याच शहरातला एक नागरिक जर आमरण उपोषण करत असाल तर ते कुठे ना कुठेतरी काळिंब फासणारीच गोष्ट आहे. असं असताना आता काँग्रेसची येणाऱ्या काळात काय भूमिका असणार आहे हे पाहण्यासारखं ठरेल. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.